बाबा कदम यांची कादंबरी वादळवारं. प्रकरण एक. ललितपूर, एकोणीसशे पंचेचाळीस साल. मध्य प्रदेशातलं हे फार मोठं नाही, फार छोटं नाही असं भोपाळपासून शंभर मैलांवर वसलेलं शहर. शहरात अद्यापही आधुनिकतेची लाट पोहोचलेली नाही. ऐतिहासिक परंपरा असलेल्या या शहरात अद्यापही खूप जुन्या पुराण्या इमारती, टोलेजंग वाडे उभे आहेत. शहराच्या मध्यभागी आहे तो वाडा ठाकूरांचा. ठाकूर हे ललितपूरचे जहागीरदार, सरंजामदार, हवं तर राजे म्हणा. गावची एकूण पिकं देणारी जमीन दोन अडीच हजार एकर. पण यापैकी सहाशे एकर जमीन एकट्या ठाकूरांची. शेकडो वर्षांपासून ठाकूरांची जमीन अविभाज्य आहे आणि याचं कारण म्हणजे ठाकूर घराण्याची परंपरा एका विशिष्ट पद्धतीची आहे. घराण्यातल्या ज्येष्ठ मुलाकडं पित्याच्या मृत्यूनंतर सारा वारसा जायचा. इतर भावंडांचं पालनपोषण करण्याची, संरक्षण करण्याची जिम्मेदारी ज्येष्ठ वारसदार ठाकूराकडं राहायची. पण असं असूनही कधी ठाकूर घराण्यात हैवे दावे, कज्जे खटले झाले नाहीत. ललितपुरातल्या मोठ्या वाड्यात वारसदार ठाकूरांचं वास्तव्य असे. त्यावर अवलंबून त्यावर अवलंबून असणाऱ्या ठाकूरांना त्यांची सालाची खर्चाची रक्कम व अन्नधान्याच्या गोणी विनाविलंब पोहोचल्या होत्या. पित्याच्या मृत्यूनंतर सर्व भावंडात पित्याच्या मृत्यूनंतर सर्व भावंडात संपत्तीचं समान वाटप करणाऱ्या हिंदू कुटुंब पद्धतीचा अवलंब करावा असं कुणाही जाणकार ठाकूराला कधी वाटलं नाही. इंग्लंडच्या राजेशाही वारसा पद्धतीप्रमाणे पिढ्यानपिढ्या ठाकूरांची जमीन अन संपत्ती अविभाज्य राहिली ती याच कारणानं. हिंदू वारसा पद्धतीचा अवलंब करीत नाहीत तेव्हा ते हिंदूच हव नव्हेत अशी हाकाटी काही कर्मठ धर्ममार्तंडांनी केली. पण त्याला ठाकूरांनी ना भीक घातली ना त्यांच्या चिथावणीला भुलून कोणी ठाकूर साथ द्यायला उभा टाकला. ठाकूरांची संपत्ती अविभाज्यच राहिली. ठाकूरांची एकतेची भावना मोठी विलक्षण होती. कुणा ठाकूराचं नाव काढलं तर सारे ठाकूर शस्त्रांनिशी सज्ज व्हायचे. त्यांच्या वाटेला जायला कोणी धजत नव्हते. ललितपूरच्या परिसरात मोठं जंगल होतं. जंगल म्हटलं की श्वापदं आलीच.
राज्यकर्त्या ब्रिटिश अधिकाऱ्यांना वारंवार मृगयेची लहर यायची आणि ठाकूरांकडे खलिता जायचा. खलिता वारसदार ठाकूरांच्या हातात पडल्यापासून शिकारीच्या बंदोबस्ताचे हुकूम सुटायला सुरुवात होई. ललितपूरच्या ईशान्येला रामगड नावाचा उंच डोंगर आहे. त्या डोंगरमाथ्यावर ठाकूरांचा टोलेजंग वाडा आहे. सभोवार बगीचा, बारमाही पाण्यानं तुडुंब भरलेल्या दोन विहिरी अगदी पर्वतमाथ्यावर. शिवाय वर्षातले आठ महिने दऱ्याखोऱ्यातून झरे वाहायचे. पण मार्च संपला की झऱ्याचं पाणी आटत असे. एप्रिल मे मध्ये कुठंतरी झऱ्यांत थेंबथेंब झिरपणारं पाणी साठे आणि या पाण्याच्या जागी शिकार मिळायची ती हमखास सूर्योदयापूर्वी. ब्रिटिश अधिकाऱ्यांना या पाणथळ जागेजवळ झुडपांचा आडोसा करून बसवायचं. सूर्योदयाला किंवा सूर्यास्ताला हमखास बार पेटायचा. पाण्यावर कधी ढाण्या वाघ येईल, कधी सांबर, भेकर येईल तर कधी बिबळ्यासारखे धारदार सुळे असलेला रानडुकरांचा कळप येईल याचा नेम नसे. हमखास शिकार मिळण्याच्या हेतूनं इथे राज्यकर्ती शिकारी मंडळी वारंवार यायची आणि वारसदार ठाकूर घराण्याशी त्यांचे अतूट असे मैत्रीचे संबंध निर्माण व्हायचे. लॉर्ड मॅकडोनल्ड हे हाऊस ऑफ लॉर्ड्सचे एक विख्यात पुढारी ललितपूरचं नाव ऐकून शिकारीसाठी ललितपूरला आले. शिकारही समाधानकारक झाली. लॉर्डसाहेबांचा ठाकूरांच्या मुलावर इतका जीव जड जडला की त्या मुलाला खास पाश्चात्य पद्धतीचं शिक्षण देण्यासाठी इंग्लंडला न्यावं असं त्यांना वाटू लागलं. वारसदार ठाकूरांचा मुलगा लाला, पण त्याला आदरानं लालाजी म्हणत सारेजण. लालाजीही तसाच लोभस होता. उंचापुरा, गौरवर्ण, गरुडासारखं टोकदार नाक आणि भव्य कपाळ यानं लालाजीची कुणावरही प्रथम दर्शनीच छाप पडत होती. मॅकडोनल्ड साहेबांनी गळ घातली बड्या ठाकूरना अन सांगितलं, ठाकूरजी, या मुलाला विलायतेत शिक्षण मिळालं तर हा तुमच्या घराण्यात अद्वितीय पुरुष म्हणून चमकेल. ऐका आमचं. पण आम्हाला शिकून करायचंय काय? आपली शेती सांभाळता आली, भावबंधांचं शिक्षण करता आलं की बस. चुकता आहात.
अहो, तुम्ही तुमच्या गावापुरतं घराण्यापुरतं पाहता आहात. जरा दूरवर पहा. केवढा प्रचंड देश पसरलाय तुमचा. त्याच्यासाठी काहीतरी करायचं ठरवा. वास्तविक पाहता लॉर्ड मॅकडोनाल्ड साहेबांकडून हे शब्द अपेक्षित नव्हते. हिंदुस्थानची जनता दैन्य, दारिद्र्य आणि अज्ञान यांतच जितके दिवस झिरपत पडणार होती तितके दिवस ब्रिटिश साम्राज्यशाही बिनधोकपणे राज्य करणार होती. पण लॉर्ड मॅकडोनाल्ड साहेब उमद्या स्वभावाचे होते. मैत्रीच्या ठिकाणी प्रतारणा त्यांना मान्य नव्हती. शेवटी हो ना करता करता लालाजीच्या विलायत प्रयाणाला मान्यता मिळाली. पंधरा वर्ष इंग्लंडमध्ये वास्तव्य करून लालाजी ललितपूरला परतले. तो सुमार पंचेचाळीस सालचा. पिढीजात खानदानीला पाश्चात्य शिक्षणानं एक आगळं असं भारदस्त व्यक्तिमत्व प्राप्त झालं. लालाजींचं व्यक्तिमत्व म्हणजे सारीच जमेची बाजू. निष्कलंक चारित्र्य. कुठेही नखाएवढा देखील डाग नाही की ठिपका नव्हता. शिक्षण इंग्लंडात झालं म्हणून इंग्रजी रीतिरिवाज रक्तात भिनले होते. पण त्याचबरोबर इंग्लिश लोकांची राष्ट्रीय वृत्ती मस्तकात भिनली होती आणि बऱ्याच अंशी ती परतल्यानंतर वाढीस लागली. लालाजी इंग्लंडला जाणार म्हटल्यावर एका वृद्ध ठाकूरानं शंका काढली. लाला देखणा आहे. वयात आल्यावर एखाद्या पोरीच्या प्रेमात पडला आणि लग्न केलं तर ठाकूर घरा घराणं बरबाद होईल. तेव्हा त्याचं लग्न करूनच त्याला परदेशगमनाला परवानगी द्यावी. आणि मग पंधरा वर्षाच्या कोवळ्या लालाजींचा विवाह झाला. तो दहा वर्षाच्या कमलजाशी. मध्य प्रदेशातल्याच इतिहासप्रसिद्ध सारंगपूरच्या राजा दुलीपसिंगाची रूपवती कन्या कमलजा त्यावेळी अवघी दहा वर्षांची होती. लग्न म्हणजे काय हे न कळण्याच्या वयात लालाजी आणि कमलजा यांचा विवाह झाला. विवाहानंतर एक महिन्याने मुंबईच्या डेकवर लालाजींनी इंग्लंडला जाण्यासाठी बोटीवर पाऊल ठेवलं. लालाजी परतले तेव्हा खूपच बदलले होते. उंची वाढली होती. राजपुती गव्हाळी वर्ण युरोपातल्या शीत हवेनं अधिकच उजळला होता. इंग्रजी भाषेवर अफाट प्रभुत्व संपादन केलं होतं. एखाद्या विजयावर लालाजी बोलू लागले तर वाटावं हा माणूस भविष्यात राजकारणात शिरणार आणि तिथं निश्चित चमकणार. लालाजी परतल्यावर अनेकांनी तर्क केले की लालाजींना ठाकुरीबरोबर एखादी बडी हुद्द्याची नोकरी करायला लागणार. तिसाव्या वर्षी बॅरिस्टरशी बॅरिस्टरची पदवी घेऊन येणाऱ्या लालाजींनी केवळ ठाकूरकीत आयुष्य घालवावं हे अनेकांना इष्ट वाटेना. निदान कुठल्यातरी कौन्सिलचं सदस्यत्व ते स्वीकारतील असंही निदान काही जणांनी केलं. पण मातृभूमीवर पाय ठेवताच त्यांनी जो निर्णय घेतला होता तो काहीसा भयानक होता. स्वतंत्र संग्रामात उडी घ्यायची स्वप्न उराशी बाळगून लालाजी स्वदेशी परतले होते. इंग्लंडमध्ये शिकून त्याच ध्येयानं प्रेरित होऊन परतलेल्या एका लालाचं उदाहरण आदर्श म्हणून लालाजींच्या नजरेसमोर होतं. याची कुणकुण लागली पिताजींना आणि मोठा गजब उडाला. कुणा ठाकूर पूर्वजानं पिढ्यानपिढ्या ब्रिटिश राजसत्तेशी एकनिष्ठ राहण्याची म्हणे शपथ वाहिली होती. स्वतःपुरती घ्यायची होती हवी तर पुढच्या पिढीला बंधनात टाकणारी शपथ घेण्याचा त्या ठाकूरांना अधिकार नव्हता. पण त्यानंतरच्या ठाकूरांनी ते लोण आणि शपथ पिताजींच्यापर्यंत पोहोचवली होती. म्हणून बड्या पिताजींना लालाजींचा हा निर्णय गलत असा वाटला. मतभेद निर्माण झाले म्हणून कोवळ्या वयात बॅरिस्टर होऊन परतलेल्या लालाजींना पिताजींसमोर उभं राहून बोलण्याची टाप नव्हती. त्यामुळे स्वतःच्या इच्छेविरुद्ध राष्ट्रीय चळवळीत भाग घ्यायचा निर्णय लालाजींना सोडून द्यावा लागला. अनेक देशभक्तांच्या मालिकेत ज्यांना अग्रगण्य स्थान लाभलं असतं असा एक महापुरुष घराण्याच्या रूढी परंपरेनं अन वचनानं जखडल्यामुळे राजकारणात पडण्याआधीच राजकारण संन्यास घेऊन बसला. निराश झाले लालाजी. बड्या पिताजींना लालाजींचं संवेदनशील मन पुरेपूर परिचयाचं होतं. त्यांनी कमलजावर लालाजींच्या उद्विग्नतेवर पडदा टाकण्याची कामगिरी सोपवली. रामगडच्या बंगलीवर कमलजासहित लालाजी राहायला आले. मन अस्वस्थ होतं. गांधी नेहरूंनी लावलेला स्वातंत्र्यसंग्रामाचा वणवा भडकला होता. राज्यकर्त्यांच्या अत्याचार आणि अनाचारानं अनैतिकतेची मर्यादा केव्हाच ओलांडली होती. शेकडो स्वातंत्र्यसैनिक पकडले जात होते. त्यांना कारागृहात डांबून टाकलं जात होतं. अशावेळी वाघिणीचं दूध प्राशन करून आलेल्या लालाजींना त्या वचनानं जायबंदी करून टाकलं होतं. कमलजाच्या सहवासात अंतरीची व्यथा विसरण्याचा लालाजी आटोकाट प्रयत्न करीत होते व कमलजा आपल्या संभाषण चातुर्यानं त्यांना समजावण्याचा प्रयत्न करीत होती. इंग्लंडला जाण्यापूर्वी अवघी दहा वर्षाची असलेली कमलजा आता पंचवीस वर्षांची प्रौढा झाली होती.
सौंदर्याचे सारे साजशृंगार तिला सौजन्य तिला यौवनानंच चढवले होते. तीन महिने झाले आणि एके दिवशी सकाळी आपल्या नाजूक बोटांनी आरक्त मुखडा झाकून घेत कमलजानं लाजत लाजत सांगितलं, आपल्याला बाळ होणार आहे. इतकं बोलून ती आपल्या दालनात पळाली. लालाजी स्मित करून उठले आणि तिच्या मागोमाग आले. कमलजा गच्चीवर उभी राहून अफाट पसरलेल्या रामगडच्या खोऱ्याकडं नजर लावून उभी राहिली. लालाजींनी पाठीमागून येऊन तिच्या पाठीवर हात ठेवला. खरं सांगतेस कमलजा? होय. तुला लवकर होऊ दे बाळ. लवकर कसं होणार? व्हायचं तेव्हाच होणार. पण निदान मला माझं अपूर्व स्वप्न त्याच्याकरवी साकार करून घेता येईल. म्हणजे त्यालाही पाठवणार की काय शिकायला? मुळीच नाही. त्याला मीच शिकवणार. आणि ठाकूर घराण्याची ती आमच्या राष्ट्रीयत्वाचे पंख छाटून टाकणारी शपथ त्याला देणार नाही. अहो, पण मला मुलगाच होईल कशावरून? मला वाटतं म्हणून. आणि मुलगी झाली तर? तिला झाशीची राणी करीन. पण कशी? कमलजा, पिताजींनी मला राजकारणात पडायला प्रतिबंध केला म्हणून मी निराश नाही होणार आता. मुलगा हो अथवा मुलगी, मी माझ्या संततीला क्रांतिकारक करणार. अहो, पण तुम्ही हे सारं करीपर्यंत भारताला स्वातंत्र्य देखील मिळून जाईल. मग काय कराल? मग मग तू सांग काय करावं? तुम्ही एक चांगली शिक्षण संस्था निर्माण करा की जिथं स्वतंत्र भारताचे सच्चे नागरिक निर्माण होतील. Yes, very nice idea Kamalja. खरंच मला वेळ घालवण्याचं किती चांगलं साधन सुचवलंस तू कमलजा. आता मी बाळ होईपर्यंत देखील वाट पाहणार नाही आणि निराश होऊन तुम्ही रात्र रात्र जागतही राहणार नाही यापुढं. खरंच किती सुंदर कल्पना. राजकोटच्या राजकुमार विद्यालयाच्या धर्तीवर एखादी शिक्षण संस्था काढावी आणि त्यात मुळापासून राष्ट्रीय शिक्षण द्यावं. राजकोटच्या विद्यालयात काय शिकवतात? तिथं मायबाप सरकारशी आजन्म एकनिष्ठ राहण्याचं शिक्षण देतात. रेस खेळायला शिकवतात. दारू प्यायचे धडे तिथं देतात. छान छोकी आणि चैनी हे आयुष्याचं अंतिम ध्येय. पण कमलजा, माझ्या या कार्यात पिताजी आड येणार नाहीत ना? ती जबाबदारी माझी. कमलजा लालाजींच्या तेजस्वी डोळ्याकडं पाहत म्हणाली आणि लालाजींनी तिला जवळ घेऊन म्हटलं, यापुढे मात्र मी तुला कधी कधी निराश दिसणार नाही कमलजा, माझी कमलजा.
लालाजींनी कमलजाची नाजूक बोटं कुरवाळली. गर्भारपणामुळं तिची नाजूक बोटं चाफ्याच्या कळीसारखी पिवळीधमक दिसत होती. अनामिकेतली हिऱ्याची अंगठी दाटली होती. मनगटं, हातदेखील आकारानं किंचित वाढले होते. त्यावरही केवड्याची कांती आली होती. डोळे मुळातच रेखीव आणि चमकदार होते. त्यांची चमक वाढली होती. लालाजींनी कमलजाला आपल्या बाहुपाशात घेऊन तिच्या ओठांचं चुंबन घेतलं तेव्हा ओठ देखील कमालीचे रसरशीत झाल्याची जाणीव झाली. लालाजींची ही कल्पना पिताजींना लालाजींची ही कल्पना पिताजींना सांगितली ती कमलजानं. राजकारण्याशी त्या शिक्षणसंस्थेचा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही याचा विश्वास पटताच बड्या पिताजींनी लालाजींच्या the school of princess या संस्थेच्या निर्मितीला मान्यता दिली. तत्काळ लालाजींनी मशहूर असे आर्किटेक्ट इंजिनियर्स यांना पाचारण केलं. इमारतीची जागा मुकर्रर करण्यात आली. ललितपूरच्या पूर्वेला नदी वाहत होती. तिचंही नाव ललित नदीच. उगम पावली होती ती रामगडच्या दरीत. वीस एकराच्या प्लॉटमध्ये राजकुमारांसाठी राहण्याचं अलिशान हॉस्टेल, शाळेची इमारत, संस्थेचं office, swimming tank, parade ground, polo ground आणि एक उंच टॉवर घड्याळासहित. संस्थेच्या या कॅम्पसमधून कुणालाही सहज दिसेल इतक्या उंचीवर चारही बाजूंनी दिसेल अशा घड्याळाची ऑर्डर लालाजींनी स्वित्झर्लंडला रवानाही केली. सहा महिने लोटले. पहाटेच्यापासून पहाटेपासूनच ललितपूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये धावपळ उडाली होती. कमलजाला मध्यरात्रीपासूनच प्रसूती वेदना व्हायला लागल्या होत्या. वास्तविक पाहता रिवाजाप्रमाणे बाळंतपण हे ठाकूरांच्या मुख्य वाड्यात होणं आवश्यक होतं. पण कमलजा अतिशय नाजूक असल्यानं हे पहिलं बाळंतपण तिला दमवणार अशी चिन्ह दिसू लागल्यानं बड्या पिताजींनी कमलजाला सिव्हिल हॉस्पिटलला हलविण्याची सूचना दिली. कमलजाच्या बाळंतपणाला हजर राहण्यासाठी तिच्या माताजी पंधरा दिवस आधी आल्या होत्या. त्याही हॉस्पिटलमध्ये तिच्यासोबत होत्या. लालाजी अस्वस्थ होते. दवाखान्याच्या पोर्चमध्ये ते बड्या पिताजींच्या खुर्चीशेजारीच बसले होते. ऐंशी वर्षाचे बडे पिताजी नातवाचं तोंड पाहायला आपल्या रेशमी कोटाच्या खिशातून सुवर्णमुद्रा घेऊन आले होते. प्रथा अशी होती की घराण्यातल्या वडील माणसानं नवजात बालकाचं तोंड पाहिलं की त्यावरून सुवर्णमुद्रा ओवाळून उजवी टाकायची. ती बाळंतपण करणाऱ्या सुईणीला किंवा नर्सला देण्याचा अधिकार. एक मुद्रा म्हणजे जवळजवळ तीन साडेतीनशे रुपये. कमलजाची सुटका लवकर व्हावी म्हणून तिच्या माताजी इष्टदेवतांचं स्मरण करीत होत्या, तळमळत होत्या. पण कमलजाची सुटका काही लवकर होण्याची चिन्हं दिसेनात. दुपारचे बारा वाजले. मॅटर्निटी हॉलमध्ये धावपळ उडाली. लालाजींना राहावेना. ते माडीवर मॅटर्निटी हॉलच्या दारासमोर येऊन उभे राहिले. सव्वा बाराच्या सुमारास लेडी डॉक्टरनं सिव्हिल सर्जनना बोलावून घेतलं. तेव्हा मात्र लालाजींची अस्थिरता अधिकच वाढली. सिव्हिल सर्जननी ऑक्सिजनचा सिलेंडर मागवला. तेव्हा तर लालाजींना आपल्या पायात उभं राहायला त्राण नाही असं वाटू लागलं. ते बाजूच्या पांढऱ्या बाकाचे हात घट्ट धरून बसले. दोनच्या सुमारास दुधी रंगाचा काचेचा दरवाजा उघडला गेला. तोंडाला बांधलेला कपडा बाजूला करीत सिव्हिल सर्जन धीमी धीमी पावलं टाकीत लालाजींजवळ आले आणि गंभीर स्वरात म्हणाले, "Sir, I am sorry. Kamalja is dead." Kamalja मरण पावली. त्या वार्तानं त्या वार्तेनं लालाजींनी दुःखातिशयानं मॅटर्निटी हॉलकडे धाव घेतली. पांढऱ्या टेबलावर नखशिखांत झाकलेला कमलजेचा निर्जीव देह होता. नर्सनं चेहऱ्यावरचा पडदा दूर सारला. कमलजाची कळी फुलण्याआधीच कोमेजून गेली होती. बड्या पिताजींनी खिशातली सुवर्णमुद्रा हातात घेऊन पाहिली आणि ती फेकून दिली. ललितपुरावर दुःखाची छाया पसरली. बाजारपेठ बंद झाली. इमारतीवरचे ठाकूरांचे ध्वज अर्ध्यावर उतरवण्यात आले. शिक्षण संस्थेचं बांधकाम स्थगित करण्याचा आदेश दिला. कमलजाचा मृतदेह नागरिकांच्या दर्शनासाठी ठाकूरांच्या वाड्यात मेन हॉलमध्ये ठेवण्यात आला. अश्रुपूर्ण नयनांनी शोकाकुल ललितपूरवासियांनी रूपवती कमलजेचं अखेरचं दर्शन घेतलं. दुसऱ्या दिवशी ललित नदीच्या किनाऱ्यावर चंदनाची चिता भडकली. न उमललेल्या कळीचं भस्म झालं. प्रकरण एक येथे समाप्त. बाबा कदम, वादळवारं, बाबा कदम.